मंत्री आहे. माझी ॲक्सेसिबिलिटी, सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी ओळख आहे. आणि म्हणून जिकडे जातोय तिकडे लोक त्याची वाट बघतायत 20 तारखेची. आता कथोरे साहेब, सोयाबीनचा जो विषय होता, कापसाचा होता, आता आपल्या इकडचा नाही पण बाकी ठिकाणचा तोही मिटवून टाकला आपण. त्यालाही MSP देण्याचा निर्णय घेतला. हा, दुधाचा विषय आहे तो कधी पाणी गेलं तर ठीक आहे ना, तुम्ही विकास कसा काय बंद करू शकता? आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, निवडणूक झाल्या झाल्या हे रेड लाईन ब्ल्यू लाईनचं वापस आपण सर्वे करू आणि सगळं काढून टाकू. मी किती कायदे बदल केले माहिती आहे तुम्हाला? लोकांचा पुनर्विकास व्हावा म्हणून अनेक निर्णय बदलले, अनेक कायदे बदलले. या एकनाथ शिंदे नगर विकास विभाग मध्ये अनेक पुनर्विकासाच्या प्रकल्पांसाठी अनेक निर्णय बदलले. त्यामुळे हे जे आहे लोकांना आडवं येणार हे मी काही ठेवणार नाही, हे सगळं बदलून टाकू आपण, काही चिंता करू नका. बदलापूरचा पुनर्विकास हा आपला ध्यास आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, माझं एक काम करा, कराल तुम्ही? आता गेल्यावर, घरी गेल्यावर सांगायचं आहे, आमच्या लाडक्या भावाला भेटून आलोय, दुनिया इकडंची तिकडं होऊ दे, कुणाचाही मायेचा बाप येऊ दे, माय का लाल येऊ दे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना, कारण मोदीजींची लखपती योजना, ड्रोन दिदी योजना, जनधन योजना, अनेक योजना, उज्ज्वला योजना, अनेक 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 योजना केल्या. आपल्या राज्याची पण योजना आयुष्यमान भारत 5 लाख मोदीजी, महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख राज्य सरकार, हे आपण करतोय. तुमच्या आरोग्याची चिंता काढली, मुलींच्या शिक्षणाची चिंता काढली, सगळं काढलंय. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे. पुन्हा तुम्हाला सरकार पाहिजे का नाही? तुम्हाला लाडकी बहीण योजना पाहिजे की नाही? लाडक्या भावाचा प्रशिक्षण भत्ता पाहिजे की नाही? शेतकऱ्यांची योजना पाहिजे की नाही? मग मला सांगा, किसन कथोरेंचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, किसन कथोरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, किसन कथोरेंचा विजय म्हणजे कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा विजय, माझ्या शेतकऱ्यांचा विजय, आणि किसन कथोरेंचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.